सांगा आणि पद सांगा.
जय महाराष्ट्र. मी अजित शरद चव्हाण, अवसरी बुद्रुक माझं गाव आहे आणि मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करतोय.
आता हे जे निवडणूक आलेली आहे, विधानसभा निवडणूक ही जवळ आलेली आहे, त्यातल्यात राजकीय परिस्थिती पाहता तुमचं जे महायुतीतले जे घटक पक्ष आहे त्यामध्ये अजितदादाचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे साहेबांची, तर यांचं कुठंतरी हा वादविवाद दिसतो एकंदरीत राजकीय परिस्थिती. याच्यामध्ये शिवसेनेची शिंदे पक्षाची भूमिका काय असणार आहे यापुढची?
एकंदर जर आंबेगाव तालुक्याच्या राजकारणाची गेल्या 4-6 महिन्यापूर्वीची जर परिस्थिती आपण पाहिली तर शिवसेनेचंही विभाजन झालेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं देखील विभाजन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता प्रवीण शेटने आता सांगितलं की आम्ही देखील महायुती म्हणून या आंबेगाव तालुक्याची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला यावी यासाठी पक्षाकडे त्या ठिकाणी मागणी करतोय. परंतु या तालुक्यामध्ये सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील ह्या ठिकाणी 7 वेळा आमदार राहिलेले आहेत आणि ही जागा त्यांच्या वाट्याला जाण्याची शक्यता शिवसेनेपेक्षा अधिकची आहे हे देखील आम्हाला कुठेतरी मान्य आहे. परंतु हे सर्व करत असताना आज एकूण आंबेगाव तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसची जर परिस्थिती फक्त पाहिली तर त्यांच्या विभाजनाचा फार मोठा फटका हा दिलीप वळसे पाटलांना आगामी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि ह्या पंधरवड्यापूर्वी ज्या काही घटना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून घडल्यात, चुकीच्या त्यांच्या अरेरावीची भाषा असेल, दहशतीची भाषा असेल, ह्या सगळ्याचा फटका देखील त्या ठिकाणी बसणार आहे.
कारखाना शरद
मग तुम्ही पाहिलं असेल 15 दिवसापूर्वी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी पार पडली आणि त्याच कारखान्यातले संचालक असणारे देवदत्त निकम हे आता शरदचंद्रजी पवार गटामध्ये आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी काहीतरी भूमिका घेतली आणि वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ज्यावेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते येणार आणि ते काहीतरी विचारणार अशी भूमिका ज्यावेळेला घेतली त्यावेळेला कारखान्याचे चेअरमन असतील किंवा त्यांचे संचालक बॉडी असेल यांनी ती सभा हाताळण्यामध्ये त्यांना सपशेल अपयश आलेलं आहे. आणि त्यांनी ज्या कारखान्याशी ज्यांचा संबंध नाही अशा गावगुंडांना, त्यांच्या पक्षातल्या गुंडांना त्या ठिकाणी आणलं आणि विनाकारण देवदत्त निकम यांना रोखून काहीतरी वेगळं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून असा रोष निर्माण झाला की देवदत्त निकम यांचं काहीतरी भांडाफोड करणार होते आणि ती भांडाफोड होऊ नये म्हणून यांनी गुंडांचा आधार घेऊन ती सभाच त्या ठिकाणी बरखास्त केली.
हुकुमशाही थोपली.
पण या सगळ्याचा परिणाम असा झाला की या कारखान्याचे संस्थापक असणारे दिलीप वळसे पाटील असतील किंवा माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, ही दोन्ही नेते त्या स्टेजवर असून देखील या दोन्ही नेत्यांना एकही शब्द त्या स्टेजवर बोलता आला नाही आणि भाषण न करता या दोघांनाही त्या ठिकाणी पायउतार व्हावं लागलं. हा केवळ राष्ट्रवादीचा किंवा त्यांच्या नेत्यांचा अपमान नाही तर एकूण आंबेगाव तालुक्यातील महायुतीचा हा कमीपणा आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. कारण ही जागा महायुती म्हणून राष्ट्रवादीकडे जाऊ शकते असं तुम्ही मगाशी सांगितलं. तसं जरी झालं तर ही जागा निवडून आणण्याची जबाबदारी सर्वस्वी आमची देखील आहे, आमच्या घटक पक्षांची देखील आहे. मग तो उमेदवार राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा भारतीय जनता पार्टीचा किंवा जो काही वरून येईल तो असेल, परंतु याची विजयाची किंवा पराजयाची संपूर्ण जबाबदारी ही महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षावर आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचं जे काही आता सध्या वर्तणूक चाललेली आहे ती निश्चितपणानं बुडत्याचे पाय डोहाकडे अशा पद्धतीची चालू आहे. कारखान्याची सभा झाली, त्याच्यानंतर शरद बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा विनाकारण त्या ठिकाणी त्यांनी नोटिसा काढणे, विरोधकांना अहवालच देणे नाही किंवा त्यांना सभेलाच बोलवलं नाही, अशा पद्धतीचं हे करून एक कुठेतरी हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल ह्या सर्व मंडळींची त्या ठिकाणी दिसते. अशी जनतेमध्ये आज तरी कुजबूज त्या ठिकाणी सर्वसामान्य जनता यांच्यावर प्रचंड नाराज झालेली आहे.
सर्वसामान्य
त्याच्यामुळं आणि आता प्रवीण शेट्टीने आता मुद्दा जो मांडला आहे निधीचा, तो निधीच्या मुद्द्याबाबत खरं तर मी मगाशी सांगितलं की विभाजनानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेसची किंवा दिलीप वळसे पाटलांची ताकद आंबेगाव तालुक्यामध्ये निश्चितपणानं कमी झालेली आहे. आणि आज त्यांना उद्याच्या आगामी निवडणुकीमध्ये जर कोणी तारू शकत असेल तर तो आमचा शिवसेना शिंदे गट आणि आमचे घटक पक्ष तारू शकतात. एकट्याच्या बळावर राष्ट्रवादी दिलीप वळसे पाटलांचा पक्ष हा कधीही निवडणूक जिंकू शकत नाही, हे मी काय का कोणीही आज तालुक्यातलं लहान मूल देखील त्या ठिकाणी सांगेल की एकट्याच्या ताकदीवर ते आता विधानसभा जिंकू शकत नाहीत, त्यांना आमची मदत निश्चित लागणार आहे.
शकत नाही. कोणी सर्वसामान्य सांगू शकतो
मग ज्या वेळेला आम्ही आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून काही मागण्या घेऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, विकास निधीच्या बाबतीमध्ये आम्ही एन्डोर्समेंट मारून त्या ठिकाणी सचिवालयाच्या मार्फत कलेक्टरकडे आमच्या याद्या गेल्या, त्याचा काडीचाही विचार न करता यांनी मुख्यमंत्र्यांच्या सह्यांच्या कागदाला केराची टोपली दाखवली. हे कुठेतरी
याला जोडूनच एक प्रश्न विचारतो. तुम्ही जाणकार राजकारणी वाटता. सध्याच पाहता भरपूर उमेदवार सध्या रिंगणामध्ये येऊ पाहत आहेत, मात्र तुम्ही आता ज्या पद्धतीने बोलतात का त्यामध्ये देवदत्त निकम आणि आत्ताचे आमदार दिलीपराव वळसे पाटील या दोघांपैकी पारडं कुणाचं जड वाटतं आत्ताच्या घडीला?
आज खरं तर ह्या तालुक्यामध्ये गेली 60 टर्म दिलीप वळसे पाटील हे या तालुक्याचे आमदार आहेत. कामाचा प्रचंड त्यांचा ह्या तालुक्यामध्ये म्हणजे खूप कामं केलेली आहेत त्यांनी, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते त्यांना अलंकारिक भाषेमध्ये तालुक्याचे भाग्यविधाते वगैरे वगैरे म्हणतात. परंतु गेल्या 4-6 महिन्यातलं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची जी वागणूक आहे ना ती कुठेतरी वळसे पाटलांचं रेटिंग कमी करताना दिसते आणि त्याचा फायदा हा देवदत्त निकम यांना होताना दिसतोय. आणि निश्चितपणाने यांच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे आज तरी देवदत्त निकम यांचं पारडं जड वाटायला लागलं.
तालुक्यात पारडं कुणाचं जड वाटतं?
एवढी कामं असून सुद्धा फक्त अरेरावी, गुंडगर्दी आणि हुकुमशाही केल्यामुळं कुठंतरी याचा विनाकारण महायुतीला फटका बसतोय आणि विनाकारण महाविकास आघाडीला काहीच कर्तृत्व नसताना त्यांचं पारडं आज जड वाटायला लागलं.
आणि यांना विचारात नाही घेत आपल्याला.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आज पोटतिडकीनं आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन दिलीप वळसे पाटलांना साहेबांना आम्ही त्या ठिकाणी विनंती करतोय की कुठंतरी तुमच्या कार्यकर्त्यांना व्यसन घाला, कुठंतरी तुम्ही सूचना द्या. जे कोणी हे सगळं घडवतंय कदाचित काय नेमकं त्यांच्या डोक्यामध्ये आहे किंवा काय मिळवल्याचा त्यांना आनंद मिळतो हे कळत नाही, परंतु हे सगळं चुकीच्या मार्गाने किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बुडत्याचे पाय डोहाकडे दिसत आहेत, एवढंच आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.